नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news. घरात लग्नकार्य म्हणजे नुसती धामधूम. प्रसाद यांच्या मामे बहिणीचं लग्न कोल्हापुरात असलं तरी इथं सांगलीतही नुसती घाई उडालेली. परवा मंगळवारी सव्वीस तारखेला श्रीमंत पूजन करून प्रसाद आणि घरची मंडळी परत सांगलीला आली आणि रातोरात सांगलीत थांबून बुधवारी सत्तावीस तारखेला सकाळी परत लग्नासाठी कोल्हापूर गाठलं. लग्नात सारे पैपाहुणे भेटले, विचारपूस झाली, दिवस नुसता आनंदात गेला. लग्न झालं, रात्री रिसेप्शन झालं आणि प्रसाद मध्यरात्री बारा वाजण्याच्या सुमारास पत्नी, मुलं आणि बहीण व तिच्या मुलाला घेऊन सांगलीला परत यायला निघाले. पण ते सांगलीत घरी पोहोचलेच नाहीत. अंकलीच्या पुलावरून त्यांची गाडी तीस ते चाळीस फूट सरळ खाली कोसळली. एक हसरं खेळतं घर क्षणात संपलं. सांगलीकरांची गुरुवारची सकाळ उगवली ती एका धक्कादायक, हळहळायला लावणाऱ्या बातमीनंच. त्यात ही गावभागातील सांगलीतील सराफ व्यावसायिकांसाठी इतकी धक्कादायक होती की क्षणभर कुणाचा विश्वासच बसला नाही. सुवर्ण व्यावसायिक भालचंद्र खेडेकर यांचे चिरंजीव प्रसाद, त्याची पत्नी प्रेरणा, भाची वैष्णवी संतोष नार्वेकर तिघही ठार झाले होते. रात्री अंकलीच्या पुलाचा कठडा तोडून त्यांची कार त्याच वेगानं तीस ते चाळीस फूट खाली जाऊन आदळली होती आणि या भीषण अपघातात तिघही जागीच ठार झाले होते. गाडीत आणखी कोण कोण होतं, ते जिवंत आहेत की गेले, नदीच्या काठावर रात्रीच्या अंधारात कसलाही पत्ता लागत नव्हता. प्रसाद भालचंद्र खेडेकर वय अवघं चाळीस, घरचा पारंपरिक व्यवसाय सांभाळत होते. गवळी गल्लीत त्यांचं दुकान होतं. भालचंद्र यांचा हा एकुलता एक मुलगा, दोन मुली लग्न होऊन गेलेल्या. अर्धांगवायू झालेल्या भालचंद्र यांना आपला एकुलता एक मुलगा आणि सून प्रेरणा अपघातात गेल्याची बातमी सांगायची तरी कशी, हे कोणाला सुचत नव्हतं. प्रसादच्या गाडीत प्रेरणा, वैद्यकीय शिक्षण घेणारी त्याची भाची वैष्णवी नार्वेकरच नव्हे तर साक्षी संतोष नार्वेकर यांचा मुलगा वरद संतोष नार्वेकर आणि प्रसाद यांचा अवघा सहा वर्षाचा मुलगा समरजितही होते. हे सारे कोल्हापुरातून येताना त्यांच्यासमोर नार्वेकर यांचीही एक गाडी होती. ती पुढे गेली, सांगलीत पोहोचली, सारे घरी आले, झोपण्याचीही तयारी झाली, पण अजून प्रसाद कसे आले नाहीत असा प्रश्न संतोष नार्वेकर यांना पडला. गाडी पंक्चर झाली असेल का, काही अडचण आली असेल का, अशा शंका यायला लागल्या. रात्रीची वेळ, त्यांना चैन पडेना. शेवटी गाडी काढून ते तडक बाहेर पडले. जाता जाता अनेकदा फोन लावले. गाडीत जे जे होते त्या साऱ्यांना फोन केले. रिंग तर होत होती, पण कोणीच फोन घेत नव्हते. त्यांची काळजी आणखी वाढली. फोन करत करत ते परत अंकलीच्या पुलापर्यंत आले आणि फोन लागला, पण बोलणारा कोणी अनोळखीच होता. तुम्ही ज्यांना फोन करताय त्यांचा भयंकर ॲक्सिडेंट झालाय.
त्यांची कार अंकली पुलावरनं खाली पडलीय, तुम्ही लगेच इथं या, असं सांगून त्याने फोन कट केला आणि संतोष यांच्या पायाखालची जमीनच सरकली. ते पुलावरच होते आणि खाली अंधारात पांढरी कार दिसली. या भीषण अपघातात प्रसाद, प्रेरणा आणि त्यांची वैष्णवी जागीच गेले होते, तर मुलं गंभीर जखमी झाली होती. नदीकाठ हादरून गेला होता. जयसिंगपूरचे पोलीस रात्रीच घटनास्थळी पोहोचलेले. नागरिकांच्या मदतीनं त्यांनी कारमधले मृतदेह आणि जखमींना बाहेर काढलं. सकाळी चेंदामेंदा झालेली कार क्रेनने उचलून वर घेतली होती. पुलावर गर्दी जमा व्हायला लागली होती. पोलीस ती हटवत होते. तोवर तिघांचेही मृतदेह SANGLI सिव्हिल हॉस्पिटलला नेण्यात आले होते. जखमी मुलांवर खासगी रुग्णालयात उपचार चालू होते. शवविच्छेदन कक्षाच्या बाहेर प्रसादचे नातेवाईक सुन्न होऊन उभे होते. Bureau report, seven star news.